ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बऱ्याच वेळा माझ्या ऐकण्यात येऊ लागलं आहे की भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारच नाही, उमेदवारच नाही, असं सगळीकडे येऊ लागलेलं आहे. मग उमेदवार का बरं नाही आहे? तर ठीक आहे, मग त्या शब्दामध्ये बदल केले, ते सक्षम उमेदवार नाही आहे. मग आमचा काय विसर पडला का? आम्ही काय सक्षम नाही आहे का?
हां.
म्हणजे काय पाहिजे काय तुम्हाला?
हं.
हां, आम्ही इच्छुक आहे.
हं.
साहजिकच आहे, पक्षाला आम्ही जर कोणाला सक्षम तुम्हाला नाही मिळत असेल तर मग आम्ही आहे सक्षमच आहे. पार्टीला तर वाटतेच आम्ही सक्षम आहे. आमच्यावर काय पार्टी अन्याय तेव्हाही केलेली नव्हती. पार्टीला इधर दुसरे इक्वेशन्स पाहायचे होते, तो प्रयोग पार्टी आमची करतेच. त्यामुळं आमच्यावर काय पार्टीने अन्याय केलेला नव्हता. आता जर त्यांना जर वाटलं की तो प्रयोग बरोबर नाही झाला तर आता पार्टी त्यामध्ये बदल करेल आणि येऊ शकेल माझं आमचंही नाव.
तुम्ही पक्षाकडे तशी काही इच्छा व्यक्त केली आहे का आतापर्यंतच्या ह्याच्यात?
ज्या ह्याच्यामध्ये आमची पद्धत आहे त्यामध्ये मी सांगितलं, जर का तुमच्याकडे स्थानिक जर कुणी नसेल आणि उगे वरून कुठला तरी उपरा आमच्यावर टाकू नका, कारण आम्हाला सगळी गावं माहिती आहेत, 560 गावं माहिती आहेत, सगळे नगर परिषदा फिरलेले आहेत, कॉर्पोरेशन्स फिरलेले आहेत, 2 वेळा लढलेले आहे, त्यामुळे आम्ही जास्तच फिरलेले आहेत, आम्हाला जास्त माहिती आहे, लोकांमध्ये आम्ही जास्त मिसळतो, आम्हाला जास्त कळतं.
हं. हं. हं.
काही चुका आमच्या झाल्यात असं म्हणा आणि काही आमच्या हातनं राहून गेलेलं आहे म्हणा, आम्ही ते दुरुस्त करून घेतो. जे काय राहून गेलेलं असतं त्याची पूर्ती करता येते. अरे उपरा माणूस तुम्ही इथे आणणार, त्यांनी बघणार कधी, त्यांनी शिकणार कधी, त्यांनी सुधारणार कधी आणि काय. त्याच्यापेक्षा आम्ही निम्मा प्रवास पुढे केलेला आहे, तर पूर्ण प्रवास पूर्ण करून दाखवू आम्ही, आम्हाला जर संधी मिळाली तर.
नाही, पक्षाकडं सक्षम उमेदवार आहेत तुमच्यासारखे असं तुमचा पण दावा आहे आणि इतरांचाही अनेक जणांचा दावा आहे. असं असताना पक्ष ज्याचे दाखले खरे नाहीत अशा माणसांना ओढून ताणून किंवा ज्यांच्याकडं
जाणार नाही, सगळ्यांचे वाजून बघेल, तुमचे सर्टिफिकेट कसे आहेत काय आहेत वगैरे असं वाजवून बघेल. आणि माझं तर खणखणीत आहे की, हां, माझं का म्हणजे मी प्युअर, इकडे तिकडे बी नाही आहे.
बरोबर आहे की तुमचं ज्या कारणासाठी मागच्या वेळेला उमेदवारी रद्द करून इतर व्यक्तीला दिली गेली, म्हणजे सध्या जे विद्यमान सिद्धेश्वर महाराज यांना दिली गेली, त्यावेळेला तुमच्यामध्ये पक्षाने काय त्रुटी बघितल्या होत्या आणि तुम्ही गेल्या 5-7 वर्षामध्ये त्यात काय सुधारणा केली?
हां हां हा प्रश्न आहे, याचं उत्तर द्यायला काय हरकत नाही. असे जरा जरा सौम्य प्रश्न विचारत जावा.
त्यावेळेला अन्याय नाही केला पार्टीने, व्यवस्थित सांगितलं तुम्हाला मी. 2 वेळा एवढ्या राष्ट्रीय पक्षाने उमेदवारी मला दिलेली आहे आणि तिसऱ्या वेळेला मला बोलावून सांगितलेलं आहे की आम्ही एक 7 जागी प्रयोग करतोय उमेदवार बदलण्याचा, त्यापैकी तुमचा एक नंबर आहे. आणि हा बदल असा प्रयोग पार्टी करतच असते, माझ्यापुरतीच नव्हे, अनेक तुमच्या समोर उदाहरणं असतील. तसा प्रयोग करायचे पार्टीला हा काय, कारण पार्टीच्या पाठीमागे लोक आहेत, जनता आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यामुळे असे प्रयोग होतच राहणार आहेत. काही प्रयोग यशस्वी होतात, काही फसतात. त्यामध्ये हा प्रयोग त्यांचा चुकीचा ठरला असावा आणि त्यामुळं योग्य तो निर्णय ते आता घेतील.
तुम्ही या निवडणुकीमध्ये जर समजा तुम्हाला पक्षाने उमेदवारी दिली, संधी दिली, तर कोणता एक महत्त्वपूर्ण एक 2-3 मुद्दे घेऊन तुम्ही लोकांच्या समोर जाणार आहात?
प्रामुख्याने की जे मागच्या 5 वर्षात करू शकला नाही ती ह्या वर्षी संधी मिळाली तर करू शकतो.
हे पत्रकार तुम्ही मुळात म्हणजे मी इकडे फिरायला आलो आहे, तुम्ही पत्रकार प्रिपेअर
नाही तरी आता आम्ही तुम्हाला उमेदवार समजूनच विचारतो असं समजा ना थोड्या वेळ.
हा, जर संधी मिळाली तर राहून गेलेले कुठले कामं प्राधान्याने कराल?
संधी मिळाली तर काय राहून गेलं, काय हरकत, आता लपवण्यासारखं काहीच राहिलं नाही.
नाही नाही नाही
15 दिवसात दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे, त्यामुळे तुम्हाला सांगायला काय हरकत नाही आता.
होय का?
हां
नाही नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर असं नाही देता येणार.
हां
आमचं कलेक्टिव्ह प्रयत्न सगळ्यांचेच असतात त्याच्यामध्ये, त्यामुळं मला माहिती आहे की कुठल्या कुठल्या गोष्टींचा मी पाठपुरावा करायला सुरुवात केला होता काय, आणि माझ्या सार्वजनिक वगैरे गोष्टीमध्ये काय प्रॉब्लेम नाही आला कधी.
हम्म,
ज्या तुम्ही तुम्हाला कोणी आढळला तर सांगा एखादा उदाहरण सार्वजनिक गोष्टीबद्दलचा.
हम्म,
एक वैयक्तिक आमच्या काही गोष्टी असतील त्या असतील, ज्या काही गोष्टी आम्ही करायच्या ठरवल्या होत्या त्या आम्ही निम्म्यापर्यंत आणलेल्या आहेत, त्यात पूर्णत्वास आम्ही नेऊ.
हम्म,
आता तो आमचा मानस आहे, आम्ही तो पूर्ण करू. हे जे आम्ही बोलूनही खूप आधी आम्ही हा मानस बोलून दाखवलेला आहे. आणि मी असेल, दुसरं कुणीही असेल, आता सरकार तर वर बसणारच आहे, हे तर आता सगळ्यांना कळतच आहे.
हम्म, हम्म,
फक्त इतकंच की अलीकडच्या काही दिवसामध्ये उपऱ्यांना संधी, उपऱ्यांना संधी असं नको व्हायला. आम्ही आहोत इथले सक्षम, ते उपऱ्याने इथं येऊन उगीच हे करू नये.
हम्म, हम्म.
आणि नाही, खरा दाखलावाला आहे.
खरा दाखलावाला आहे. हां
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काँग्रेसवाल्याले त्यांना गुदगुल्याला खूप खोलले, तर बाहेरचं आणतात, बाहेरचं आणतात, बरं झालं म्हणून, तसलं नाही ते चालणार.
हां हां हां.
हां, ते पराभव एकदा तुम्ही पराभवाच्या मानसिकतेमध्ये कायमचे राहायचं तुम्ही.
आताच्या निवडणुकीमध्ये सुशील